नमस्कार, राम राम, गुड मॉर्निंग. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी धर्मराज पुन्हा एकदा तुमचं स्वागत करीत आहे. आज आहे शनिवार, तर आज आम्ही चाललेलो आहोत धर्माबाद. आज आमचा गाडीसोबत लास्ट दिवस असल्यामुळे राणी, तुम्हाला काय वाटतं याबद्दल? हं? दुःख वाटतंय ही काय? हा? दुःख वाटतंय का नाही?
वाटतंय की, कारण एवढ्या वर्ष झालं गाडी सोबत आहेत आम्ही, गावोगावी फिरतो.
इथून पुढे आमचं काम तर चालू राहील, पर ही गाडी आमच्यासोबत न नसणार आहे. आता ही गाडी धर्माबाद येथे आमच्या ट्रस्टचे हॉस्पिटल झालेले आहे, त्या हॉस्पिटलला गाडी चाललेली आहे. बघू आता पुढं दुसरी गाडी येते का आम्हाला. आता आम्ही आलेलो आहो मुखेडपाशी. मुखेड इथून दहा किलोमीटर आहे. या या भागात पावसाचं प्रमाण खूप कमी आहे. इकडे पेरण्या सुद्धा झालेल्या नाहीत अजून. आणि जास्त तर माळरान भाग आहे.
झालं का?
आता आम्ही आलेलो आहोत बिलोली तालुका नायगाव. तर या पर इकडे तर परिसरात थोडा सुद्धा पाऊस नाही, ढगाळ वातावरण आहे. शेतातली कामे सुद्धा तशीच आहेत. हे आमच्या ट्रस्टचे हॉस्पिटल. आता आम्ही आलेलो आहोत धर्माबाद येथे, ही धर्माबाद सिटी. आणि मी जी आता उभारलेलो आहे ते आमच्या हॉस्पिटलच्या बिल्डिंगवर. तालुक्याचे ठिकाण आहे धर्माबाद. हा आहे बाबळी बंधारा.
हा गोदावरी नदीवर आहे. या पाण्याचा सारखं दोन राज्यात वाद असतो. राहिला की पुण्याला जाणार आहे, इथूनच ट्रॅव्हल्स लागतं. अमोल बघ.
असं.